कसा आहे देशी जुगाड. पोरांना कचरा भरायला काय नव्हतं म्हणून पोरं काय ऐकतात होय. मग डायरेक्ट वॉशिंग मशीनचा बॉडीचं पार्टच काढून घेतलीत बघा कचरा भरायला. तसं तर काय मी रोज रेग्युलर कॉलेजला जात नाही. आज जरा महिना करू होता, दोन तीन तासात लगेच सोडत्यात याच आशेवर आज मी कॉलेजला चाललेलो. मग त्यानंतर लगेचच पाच दहा मिनिटातच बस आली. मग बसमध्ये बसलो आणि डायरेक्ट कॉलेजला जाण्यासाठी निघालो. एवढी गर्दी होण्याचं कारण म्हणजे आज आमच्या कॉलेजमध्ये दसरा आणि दिवाळी निमित्त सगळ्या वर्गामध्ये झाडून काढालतीत. मग काय चांगल्या दिवशी कॉलेजला आलोय म्हटलो आणि ग बसलो. बाकी करू बी काय शकतोय आता मी. ही बघा सगळी अकरावीची पोरं आहेत, कसं आहेत, आहेत का नाही गरगरीत. जेवढी साफसफाई यांनी यांच्या घरात पण केली नसतील तेवढी साफसफाई इथं वर्गात करायला. मग काय चालू द्या तुमचं, एक नंबर करायला म्हटलं आणि डायरेक्ट आमच्या वर्गात निघालो. आमच्या वर्गातली फरशी तर एकदम चकाकालती बघा, एवढं स्वच्छ केलतीत. आमच्या वर्गातली पोरच नुसता साफसफाई करायला नव्हती तर असं आमचं स्वतः वर्ग शिक्षक पेन फरची पुसाचं काम करायला तीत. सर म्हणलीत आम्ही या वर्गातलं सगळी साफसफाई करून घेतो, तुम्ही पलीकडच्या वर्गातली साफसफाई करा. मग काय डायरेक्ट एक दोन तीन म्हटलं बघा, एक दोन तीन म्हटलं आणि डायरेक्ट कॉलेजमधनं बाहेर आलं. आणि ही कडवी कामचोरपणा करून आमच्या पहिला येऊन बसल्या तिथं. आणि मी काय वेगळा आहे वे, मी पण त्यातलाच आहे सोडा. आणि शेवटी म्हणलं आमचाच वर्ग आहे, काढूया झाडून काय होतंय म्हणून आलो बघा लगेचच कॉलेजमध्ये. आलो बघा वर्गात आणि झाडून काढायला सुरुवात केलं. सगळी बेंच आम्हाला पहिल्यांदा बाहेर न्यायची होती, मग ते बाहेर न्यायला सुरुवात केलं. आता तुम्ही डायरेक्ट सिनेमॅटिक व्हिडिओ बघा, चला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.